नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एन पी सी एल कॉर्पोरेशनमध्ये विविध पदासाठी एकशे सत्त्याण्णव जागा भरण्यासाठीची जाहिरात आली आहे, त्याची संदर्भातील माहिती पाहणार आहोत. विशेष म्हणजे या भरतीच्या माध्यमातून आपण I T I जर पास केला असेल, दहावी पास असेल किंवा इंजिनिअरिंग केलं असेल किंवा इतर कोणत्याही शाखेत जर डिग्री असेल तरीसुद्धा इथं आपण अर्ज करू शकणार आहात. तर मित्रांनो, सविस्तर माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर सरकारी नोकरीच्या इतर माहितीकरता आमच्या व्हॉट्सॲप, इन्स्टा आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा आपण जॉईन करू शकता. तर मित्रांनो बघा, माहिती काय देण्यात ती पाहूया. न्यूक्लिअर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडमध्ये अंतर्गत विविध पदाची भरती करण्यात आली असून या भरतीच्या माध्यमातून एकशे सत्त्याण्णव जागा भरण्यात येणार आहेत. तर आता इथं बघा, पद क्रमांक, पदाचे नाव आणि पदसंख्यासुद्धा देण्यात आलेली आहेत. सर्वात जास्त इथं पदेसुद्धा आपल्याला देण्यात आलेली असून ती स्टायपेंडरी ट्रेनी म्हणून एकशे सहासष्ट पदे इथं देण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर जर बघितलं आपण assistant grade one, assistant grade one F N A, assistant grade C M M यासाठी सुद्धा विविध अशी पदे देण्यात आलेली आहेत. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे तर कोणत्याही शाखेतील पदवी ही पाच आणि सहासाठी लागणार असून पाच आणि सातसाठी कोणत्याही शाखेची पदवी लागणार असून पद क्रमांक एकसाठी साठ टक्के गुणासह डिप्लोमा, तो पण कोणत्या मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक आणि केमिकलमध्ये जर केला असेल तरीसुद्धा आपण अर्ज करू शकणार आहात. पद क्रमांक दोनसाठी साठ साठ टक्के गुणासह B S C chemistry, physics, maths, stats, electronic, computer science असेल तरीसुद्धा आपण अर्ज करू शकणार आहात. पद क्रमांक तीनसाठी पन्नास टक्के गुणासह बारावी P C M physics, chemistry, maths असणं आपल्याला आवश्यक आहे. पद क्रमांक चारसाठी दहावी pass plus I T I, मग त्यामध्ये fitter, electrician, electronics, instrumentation, welder, machinist, A C mechanic असे वेगवेगळे ट्रेड जर झाले असेल तरीसुद्धा आपण अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर पाच ते सात या पदासाठी कोणत्याही शाखेची पदवी किमान पन्नास टक्के गुणासह आपण उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आता बघा, वयोमर्यादा काय देण्यात आली आहे. सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी पद क्रमांक एक ते दोनसाठी अठरा ते पंचवीस वर्ष, पद क्रमांक तीन ते चारसाठी अठरा ते चोवीस वर्ष, पद क्रमांक पाच ते सातसाठी एकवीस ते अठ्ठावीस वर्ष अशी इथं वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. एस सी एस टी उमेदवारांना आरक्षणाच्या नियमानुसार पाच वर्षाची सूट तर ओबीसी उमेदवारांना तीन वर्षाची सूट इथं देण्यात येणार आहे. नोकरीचं ठिकाण हे गुजरातमध्ये काकरापाना युनिट असणार असून तिथंच आपल्याला नोकरी करावी लागणार आहे. त्याचबरोबर बघा, अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन असून कोणत्याही प्रकारचे ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. सर्व पात्र उमेदवारांनी खाली दिलेल्या अर्ज लिंक दिलेली आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख सतरा जून दोन हजार पंचवीस असून संध्याकाळी चार वाजेपर्यंत आपल्याला अर्ज करायचा आहे. सध्या तरी परीक्षेची कोणतीही तारीख आपल्याला नोटिफिकेशनमध्ये दिसत नसली तरीसुद्धा एकदा का अर्ज भरल्यानंतर आपल्याला एस एम एसच्या माध्यमातून किंवा ईमेलच्या माध्यमातून सर्व माहिती पुरवली जाईल. अधिक माहितीसाठी बघा, जाहिरात आपण पाहू शकता, ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा अधिकृत वेबसाईटला सुद्धा अर्ज करण्यासाठी व्हिजिट करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, अगदी दहावी पास ते I T आयपर्यंत झालेल्या उमेदवारांना इथं सर सरकारी नोकरीची सुवर्ण संधी असून इंजिनिअरिंग केलेल्या सुद्धा उमेदवारांना इथं संधी मिळणार आहे. अशाच नवीन नवीन माहिती करता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.